चला आज बनवायची आपल्याला गणपती बाप्पाचा प्रसाद मोतीचूरचे लाडू. त्यासाठी बघा मी एक वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला पाक तयार करायचा आहे आणि अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. आणि बघा आता आपला पाक तयार झालेला आहे, एक तारी पाक. थोडंसं असं बोटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे साखरेचा पाक आणि बघायचं एक तारी पाक झाले का नाही. आणि आता आपला तिकडे बाजूला ठेवलेली मी साखरेच्या पाकाची आणि आता दुसरीकडे ठेवलेली आपल्याला बुंदी काढायची आहे. त्याच्यासाठी मी दीड कप बेसन घेतलेलं आहे आणि थोडासा फूड कलर टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला पाणी टाकून पातळ आपल्याला करायचं आहे बेसनाचं, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम मीडियम पण नाही, थोडंसं पातळच ठेवायचं आहे आपल्याला. आणि आपलं बुंदीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे मस्त. आणि आता तेल गरम झालेलं आहे. आपण तूप पण टाकू शकतो, पण मी तेलाचा वापर केलेला आहे. आणि मस्त बुंदीचा झाऱ्या घेतलेला आहे आणि त्याच्याने आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. थोडंसं असं चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला बेसनाला आणि अशा प्रकारे तयार करायचं आहे बघा. आता झाऱ्या घेतलेला आहे मी बुंदीचा आणि पळीनी बेसन घेतलेलं असं टाकायचं आहे आपल्याला वरून पळीच्या साहाय्याने. आणि छान आपली बुंदी तयार होते मस्त तेलामध्ये. आणि बघा आपल्याला आता थोड्या वेळाने मग काढून घ्यायची आहे. आता आपल्याला झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि एका ताटात आता काढून घ्यायची आपल्याला आणि परत मग दुसरी परत टाकायची आपल्याला.
जास्त वेळ पण नाही लागत, पटकन तयार होते आपली बुंदी, कारण पाक तर आपला तयारच असतो ते केलेला. अशा प्रकारे आपल्याला सगळी बुंदी काढून घ्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला ती पाकात टाकायची आहे. ताटात काढून घेतलेली बघा सगळी बुंदी. आणि आता आपल्याला मिक्सरमधून थोडी फिरून घ्यायची आपल्याला. आणि बघा आता पाकामध्ये आपल्याला ते बुंदी टाकून द्यायची आहे आणि मग थोड्या वेळानंतर आपल्याला लाडू बांधायचे आहे. आणि बघा अशा प्रकारे झालेले आपल्या लाडूचं पीठ. आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे मस्त मोतीचूरचे. अशा प्रकारे बघा थोडं थोडं घ्यायचं आहे. आपण लहान मोठे पण करू शकतो. मी मीडियम साईजचे केलेले लाडू. बघा किती छान झालेले आपले मोतीचूरचे लाडू. असे सगळे बांधून घ्यायचे आपल्याला मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि बघा आपले गणपती बाप्पासाठी मोतीचूरचे लाडू तयार होत आहे. आपल्याला प्रसाद म्हणून ठेवायचे आहे गणपती बाप्पासमोर. आणि बघा वरतून मी सिल्वर सिल्वरचं लावलेलं आहे मस्त, खूप छान दिसतं त्याच्यामुळे लाडू आपले. असं वाटतं बाहेरूनच आणलेले आपण. आणि आपले लाडू मस्त तयार झालेले आहे.